राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणीनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो जावो हेच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज चला आपल्याला काय बनवायचं आहे, तर आज नवीन रेसिपी आहे आपली. आज बनवायची आहे आपल्याला दशम्या बनवायच्या आहे गोड. गोड दशम्या कशा बनवायच्या ते मी सांगते सर तो सगळी तुम्हाला रेसिपी. इथे मी दूध घेतलं आहे आणि दुधातच मी एक तासापूर्वी गुळणं बारीक करून गूळ टाकला होता त्याच्यात मुरायला. तर त्याच्यामध्ये कसं खडे वगैरे असतात ना, म्हणून मी टाकला होता. तुम्हाला टाकायचे टाकू शकता, नसेल टाकायचे तर काही नाही. इथं गव्हाचे पीठ घेतलं मी, इथं तूप घेतलं आणि इथं इलायची, जायफळ आणि सुंठ घेतलेली थोडीशी. अशा दशम्या तुम्ही कधीच केलेल्या बघितलेल्या नसत्या आणि अशा करून बघा मैत्रिणींनो. आता आपल्याला हे ना कुटून घ्यायचं आहे. बारीक छाण्याची पावडर कुटून झाली मस्त. मी घरीच कुटून घेते बारीक पावडर वगैरे, विकत काही आणत नाही. आता हे आपल्याला थोडंसं कोमट करायचं, जास्त नाही. असंही तुम्ही गूळ त्याच्यात नसल टाकला ना तर दूध थोडंसं कोमट करून घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. पण मी त्याच्यात भिजायला टाकला होता, कारण त्याच्यात खडे वगैरे राहतात तर मला नाही असं आवडत ना, तर म्हणून मग आता हे आपल्याला गाळून घ्यायचं. असं दूध कोमट करायचं थोडंसं, जास्त नॉर्मल नाही तर तुम्ही ना उकळू देता तर ते तूपमध्ये टाकलेला गूळ ना <clears throat> फाटून जाईल. तर त्याच्यामुळं आताच सांगते, दूध फाटून जाईन ते. तर असं गाळून घ्यायचं आपल्याला छान मस्त. आता हे झा आपलं झालं आहे गाळून. मैत्रिणींनो, आपण प्रवासाला चाललो दोन चार दिवस किंवा यात्रेला चाललो. आता हे आपण ना पावडर टाकलेली आहे कुटलेली. आता आपल्याला याच्यात थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचे आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पीठ टाकून हे चांगलं मळून घ्यायचं आपल्याला छान. आता हे बघा, आता आपण बाहेर चाललो, चार पाच सहा दिवस अशा या दशम्यानं टिकत्यात. तर अशा दशम्या बनवून न्यायच्या. आणि आपल्याला घरी का पण यात्रेला चाललो असं काही नाही, घरी खाऊशी गोड झालं का तर अशा आपण अधूनमधून दशम्या बनवून खाऊ शकतो. आता हे चांगलं आपल्याला ना असं पीठ मळून घ्यायचं. आणि या गोड दशम्या केल्या आहे, कोणी कोणी करत असेल फिक्क्या, पण मग मी तुम्हाला गोड दशम्याची रेसिपी दाखवली. बघा छान मस्त किती मस्त मळल्या गेल्या. इथं पीठ असा गोळा छान मस्त मळून झाला. आता याला परत थोडंसं तूप लावून मी अजून मळून घेते. आणि चांगलं असं एकदम छान मळायचं. थोडंसं मळायला ना निब्बर असल्याचं असं वाटतं तर थोडंसं ना बळ लागतं मळायला त्याला, तर काही हरकत नाही. आता इथं आपल्याला याला झाकून ठेवायचं, वीस मिनटं असं झाकून ठेवायचं, कारण चांगलं मुरल्या जातं आणि नरम दशम्या होत्या आता छान मस्त. आता हे चांगलं झालं आपलं इथं. आणि आपल्याला इथं आता ह्याला काय करायचं, आता मी इकडं तवा ठेवलेला आहे गरम करायला.
आपला तवा गरम झाला मैत्रिणीनं, आणि आपण काय करायचं की लोखंडाच्या तव्यावरच करायचं सगळं, हानिकारक नाही शरीराला. लोखंडाच्या तवा पहिले लोखंडाच्या तव्यावरच सगळं करायचे, पण आता सगळं विसरून चाललं हळूहळू. तर आता आपण इथं बिनतेलाच्या, बिनतुपाच्या, बिनपिठाच्या लावलेल्या आपण इथं दशम्या करतोय. ह्याला आपल्याला पीठ नाही लावायचं, लाटताना थोडा टाईम लागतोय लाटायला, चिटकत्यात पण पोळपाटाला, तर तूप लावायचं खाली आणि अशा लाटून घ्यायच्या. हां, तूप लावल्या थोडंसं ना अशानं लाटता येते आता, आणि बिना तुपाच्या तर ते चिटकायला लागल्या आता. आपल्याला बिना पिठाच्या करायचे आहे, कारण कडक होत नाहीत दशम्या. ही टिप्स वापरायची, पीठ अजिबात नाही लावायचं दशम्यांना लाटताना, खूप नरम होते आता. अशा लाटून घ्या मैत्रिणीनं, अशा दशम्या करून खा, खूप छान होते आता, खूप चवदार होते आता. आणि आपण त्याच्यात परत ते जायफळ, इलायची, सुंठ हे ॲड केले ना तर अजूनच इतका सुगंधी छान घरात वास सुटला होता मस्त. जेव्हा मी दशम्या करत ते होते ना तेव्हा. आता इकडे तवा गरम झालेलाच आहे आपला. आता तव्याला आपल्याला ना असं छान लाटून घ्या, मस्त लाटायला थोडा वेळ लागतो पण लागू द्या, काही हरकत नाही. आता इथं ह्याला आपल्याला तव्याला तूप लावायचे मस्त असं छान. अशा दशम्या करून बघा तुम्ही नक्की रेसिपी. आपल्या गोड दशम्या आहे गुळाच्या, खूप छान लागायला आता. अहो, करताना सुद्धा इतका छान मस्त खुशबू सुगंधी वास येत होता. आता काय सांगू मी तुम्हाला. तर माझी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा जा. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, मैत्रिणींना शेअर करा. माझ्याकडं खूप वेळ कमी राहतं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, कारण कसं मला दुकान पण सांभाळावं लागतं, किराणा दुकानात पण जावं लागतं. मग सकाळी रेसिपी राहते माझी आणि दुपारून मी दुकानात जाते. माझ्याकडं बिलकुल वेळ नाही राहत असं बसायला आणि उठायला आणि असा मला पद्धतशीर करायला. बघा छान मस्त आपली दशमी किती छान झाली बघा, किती छान कलर पण छान आला आणि मस्त झाली आणि लुसलुशीत मऊ मऊ छान मस्त दशम्या झाल्या आहे मैत्रिणींनो. तर अशानं नक्की करून बघा तुम्ही. पा असे आपण करू शकतो दशम्या. आता याच्या संग चटणी वगैरे तिळाची, खोबऱ्याची, कशाची चटणी आपण करून खाऊ शकतो.